नमस्कार मित्रांनो, तुमच्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज जरा माझा ब्लॉग लेट आला, तुम्हाला आम्ही टाकलेला एक मेसेज, एक्झाम चालू आहे बघा, आत्ताच एक्झाम चालू आहे बघा, पेपर पण पडला आहे. आज माझा लास्ट पेपर होता आणि आमच्या गावात पारायण चालू आहे आणि आता पारायण चालू आहे तिकडे, रात्री कीर्तन असते आणि आज शेवटचा दिवस आहे आणि आज दीपपूजन पण होणार आहे. खूप मजा येणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर आपण त्यांना डायरेक्ट गावातच भेटूया. एंट्री थोडा भारी बनवला आहे सदानंद बाबाचं, काय भारी केलं बघा, एंट्री थोडी भारी आहे.
आपल्याला भक्तिमय बनावे, आपल्या कर्मात अमृत.
दर्शनाला बघा अशी रांगोळी पण काढले बघा. इकडे पारायण चालू आहे बघा.
यंत्रारूढानी माया. हा जर तुम्ही पाठ केला तर कालांतराने तुम्हाला ईश्वर शोधायला जायची गरज नाही. तुमची नजर, तुमची दृष्टी ईश्वर होऊन जाईल.
आलाय बघा घरी, तिकडून जेवलो मस्तपैकी आणि आता घरी आलो. मला संध्याकाळी दीपपूजन पण आहे, तर मी संध्याकाळीच जाणार आहे आणि त्याच्यामुळे तो ब्लॉग संध्याकाळीच काढतोय. आणि आता मी तो गावात हे बघा गावात आता कीर्तन आहे, पहिला आता उद्घाटन होते, बाबानंतरच भेटूया.
थोडा निर्णय घेण्याचं आवाहन करण्यासाठी भूमिका पेकर. महिला वर्ग आणि तरुण वर्ग
साठी आम्हाला दिवा दिला आहे बघा, विहान पण आहे इकडे.
या मंचावर या.
इकडे सगळ्यांना आता दिवे दिलेत हातामध्ये. इकडे राजन विचारे पण आलेत. आता थोड्या मिनिटात दीपपूजन पण होणार आहे.
वंदना मोरे यांचं स्वागत करण्यासाठी मी
मग तुम्हाला आलो वरती देवळाचा व्हिडिओ काढायला. बघा इकडे विहान, इकडे विहान आणि दोन्ही, यो विहान आहे, यो विहान आहे. बघा खाली केवढी पब्लिक जमली.
एकनाथ भाऊराव पाटील रामसिंग लवकर या.
क्या बारका बोला आणि न बघता ये बोलतोय तो श्लोक.
खूप छान संस्कार कडून आपल्या सर्व मुलांनी प्रेरणा घेऊया की आध्यात्मिक उन्नती कुठेतरी उतार वयातच करायची.
उत्सव चालू केला आहे आता.
आ आ माहेर माझे पंढरी आहे चंद्रभागे तीरी. माहेर माझे पंढरी आहे चंद्रभागे तीरी. बापाने आई माझे विठ्ठल रखुमाई. बापाने आई माझे विठ्ठल रखुमाई. बापाने आई माझे विठ्ठल रखुमाई.
माहेर माझे पंढरी आहे चंद्रभागे तीरी. माहेर माझे पंढरी आहे चंद्र
दीपपूजन आणि कीर्तन तर बघितलं असेल का, भारी होतं. खूप मजा आली आजच्या ब्लॉगमध्ये पण. तुम्ही बघित बघितलंच असेल अख्खा ब्लॉग, स्किप नाही केला असेल तर बरं आहे. माझा लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा हे व्हिडिओ. माझा एंड करते ब्लॉगचा. मग आजसाठी.
माहेर माझे पंढरी आहे चंद्रभागे तीरी.
पंढरी आहे चंद्रभागे.